Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? नुकतंच माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला होता. ती फोनवर का नाही खूप अशी डाऊन वाटत होती, लो वाटत होती. कारण काय, तिचे मुलीनं आंतरधर्मीय लग्न केलेलं आहे. त्यामुळे कॉलनीतले लोक सगळे एकमेकांबद्दल त्याच्याबद्दल बोलतात. हिला बाहेर पडायला पण नको वाटते. हिला वाटते आपण बाहेर पडलो की सगळे आपले विषयीच बोलतात, ह्यांच्या मुली व्यवस्थित अरेंज करून लग्न करून दिलेलं आहे, माझे मुलीने एवढा असं केलेलं आहे. आणि त्यामुळे ते संबंध पण तुटलेला आहेत त्यांचे. ती कधी माहेरी येत नाही. आता मे महिना सगळ्या मुली आपल्या माहेरी येतात, पण ही काही माहेरी येत नाही. सगळे लोक विचारत असणार, मुद्दाम विचारतात आणि का हो मुलगी आली नाही का, लग्न झाले का, कसं आहे, काय आहे. त्यामुळे ती एवढी अशी कष्टी झालेली दिसली मला. त्यामुळे तिला मी समजावून सांगितलं आणि त्याच्याबद्दल असं बरेच लोकांना घडत असेल एक ना एका दृष्टीनं. त्यामुळे ह्याच्याबद्दल आपण कसं वागायचं? वडील जरा घट्ट असतात हो, आया जरा हळवार असतात. त्यामुळे त्यांना वाटते लोक बोलली नाही तरी त्यांना वाटते लोक आपल्याबद्दलच बोलत असतील, म्हणून बाहेर पण पडायला नको वाटते, कुठे फंक्शनला जायला नको वाटते, बाजारात जायला नको वाटते, कोणी भेटला तरी बोलायला नको वाटते. अशा वेळी आपण काय करावं? हे बघा, आपल्या मुलीला असू देत, मुलाला असू देत, तो मुलगा पसंत पडला त्याला तर त्यांचं लाईफ आहे ना, त्यांचं लाईफ आहे, ओके. तुम्हाला आता घडायच्या आधी कळलं, तुम्हाला मनातनं एवढं पसंत नसलं की तुम्ही समजावून सांगितलं असता, पण हे काही घडलं नाही आहे, आधी कळलं पण नाही आहे. त्यामुळे अशा वेळी आपण काय करावं? शेवटी हे बघा, प्रत्येक माणूस आपला आपला नशीब म्हणा, आपला आपला कर्म म्हणा, आपण घेऊन येतो. हे बघा, मुलीनं केलं, तिचं लाईफ कसं पुढे करायचं तर तिच्यावर अवलंबून आहे ना. तुम्ही कशासाठी काळजी करता? Let her look after her life. आणि शेवटी मी पूर्वी पण तुम्हाला बोललेले आहे, आपण आपली कर्म, आपलं हे आपण घेऊन येतो, आपण तर जाताना घेऊन जातो, दुसरेवर नाही आहे.
आपण आपल्या मुलांना असं करावं किंवा मुलींना असं करावं म्हणून फोर्स करू शकत नाहीत. They are unique, they are independent individuals. त्यांच्या लाईक्स डिसलाईक्स हे त्यांच्याकडे आहेत, आपल्या लाईक्स डिसलाईक्स आपल्याकडे आहेत. त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी, हो लग्न करून घेतली आणि काय झालं म्हटलं तर एवढं बोला, तुम्ही होऊन काही बोलायला जाऊ नका. कोणी लोक खोदून खोदून विचारतात, मला माहीत आहे हे घडते असं. अशा वेळी काय करायचं? हो हल्ली कुठे आहे हो हे सगळं, आपण ऑल इंडियन्स आहेत, तो पण इंडियन आहे, ती पण इंडियन आहे, what is in that, एवढं म्हणायचं आणि टॉपिक संपवून टाकायचा. आणि शेवटी ती आपली मुलगी आहे किंवा आपला मुलगा असेल, दुसरा तर दुसरं धर्मीय असला तरी he or she is an human being. अहो माणसात काही फरक नसतो, सर्व जाती धर्मात चांगली माणसं असतात. त्यामुळे शेवटी तुमचा जावई असेल किंवा तुमची सून असेल, त्यांना आपल्यासारखंच वागवा, काही फरक पडत नाही. हे सगळं आपले जाती धर्म का म्हणजे आपण ज्या घरात जन्माला आलो म्हणून आपण तर सगळं फॉलो करत आलो, आपले रीतिरिवाज पण तसेच आपण फॉलो करत आलो. पण हल्ली जग बदललेलं आहे. आपली मुलं बाहेर नोकरीसाठी म्हणा, जॉबसाठी म्हणा जातात, ते एकमेकांना भेटतात, तिथे त्यांची ओळख होतीये, त्यांची मनं जुळतात, मग ते एकमेकांशी लग्न करायचं निर्णय घेतात, आयुष्यभर पुढे जायचं निर्णय घेतात. आणि मी तुम्हाला एक सांगू, हल्लीची मुलं खूप शहाणी आहेत हो, ते हे सगळं विचार करतात. तुम्हाला वाटत असेल ते विचार केलेला नाही, ते या सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे. त्यामुळे तुम्ही बिलकुल तुम्हाला दोषी मानू नका. तुम्हाला वाटते अयो मी कुठे तर संस्कारात कमी पडले का, मी अमुक झाले का, माझं लक्ष नव्हतं का, स्वतःला बिलकुल दोषी मानू नका. शेवटी प्रत्येक माणूस ह्या जगात येताना आपला आपला नशीब घेऊन येतो, आपलं स्वतःचा नशीब असते तर.
संचित कर्म असेल काय काय, किंवा कधी कधी आपण म्हणतो आपल्या आईवडिलांची पुण्याई असते, काही असेल. त्यामुळे तुम्ही कशाची काळजी करू नका. आता तुम्ही सिनियर सिटीजन आहात, आता तुम्ही फक्त स्वतःची काळजी घ्यायची. आपल्या मुलांना आपण व्यवस्थित शिक्षण दिले, व्यवस्थित आपले पायावर उभं केले, हवं तेव्हा त्यांना मदत केली, एवढंच नव्हे अजून पुढे सुद्धा हवं तेव्हा मदत करायला आपण तयार आहोत. त्यामुळे बिलकुल डोक्यातनं हे विचार काढून टाका, कोण काय म्हणते, अमुक काय बोलते, नो डाऊट बोललेले बोलू देत, तुम्ही लक्ष, इवन तुमच्या मनात ते विचार आले तरी विचारांना म्हणा get out, there is no place for you. त्यामुळे कधी ताण घेऊ नका, स्ट्रेस घेऊ नका. स्ट्रेस घेतला तर मी सांगितले तुम्हाला पूर्वी पण, आपण वयाचे आधीच म्हातारे होतो असं आपल्याला व्हायचं आहे का? नाही ना? मग बिलकुल ताण घेऊ नका, स्ट्रेस घेऊ नका. झालं त्यांचं आयुष्य ते बघतात. अहो आपण इंडियात म्हणून आपण एवढी 20-22 वर्ष झाल्यावरही मुलांची काळजी घेतो. फॉरेन कंट्रीजमध्ये 12-13 वर्षाची झाल्यावर त्यांचं ती मुलं इंडिपेंडेंटली उभी राहतात, त्यांचं ती सगळं करतात. आपल्याकडे आपण एवढी काळजी घेतो, हे आपले संस्कार असतील, आपली पद्धत असेल, आपल्या रीतीभाती असतील. मग आता तिचं ती आपल्या आपल्या पायावर उभी आहे, तिचं तिला शिक्षण आहे, तिचं ती विचार करणारी आहे, मग तुम्ही स्वतः कशाला काळजी घेता? त्यामुळे झोप लागत नाही म्हणाली माझी मैत्रीण. रात्री जेमतेम 2-3 तास झोप लागते, मग झोप लागत नाहीये. त्यामुळे मी तिला म्हटलं, तुझे आवडीचं कुठलंही नामस्मरण कर, काही कर, तू झोपत जा. झोप महत्त्वाची आहे आपल्याला. उगीच विचार करून, आणि सांगा मला, तुम्ही विचार करत बसाल, तिनं असं का केलं, असं का केलं, पुढे काय होणार, अमुक होणार, काही फरक पडणार? काही फरक पडणार नाही. त्यामुळे हे विचार करायचं बंद करा. आपण सगळ्यांची काळजी घेतले, आपले मोठे सासू सासरे असतील, आई वडील असतील, त्यांची काळजी घेतलेली आहे. आपले मुलाबाळांची आपण काळजी घेतली आहे, त्यांना शिकवले, त्यांना इंडिपेंडेंटली आपले पायावर उभं केले. आता आपण फक्त स्वतःची काळजी घ्यायची आणि स्वतःचे पार्टनरची.
आपण फक्त स्वतःची काळजी घ्यायची, बाकी कोणाची काळजी करायची नाही आणि काळजी करायची नाहीच. स्वतःची पण काळजी घ्यायची. व्यवस्थित वेळेला झोपायचं, वेळेला उठायचं, व्यवस्थित खायचं प्यायचं, छान राहायचं. डोक्यात बिलकुल कुठलेही नको ते विचार आणायचे नाही. त्यामुळे हेचे पुढचं जगणं हे आपले स्वतःसाठी. आपण आपली सगळ्या ड्युटीज पूर्ण केलेल्या आहेत, त्यामुळे ह्याच्या पुढे आपण स्वतःसाठी जगूया. अच्छा, have a good day.